नमस्ते मैत्रिणींनो, आज आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण बघूया शेवंती, जुनी शेवंती, शेवंतीचे झाडं. तर आता कशी काय काळजी घ्यायची बुवा, आता जून जुलै महिन्या पावसाळ्यापर्यंत काय काळजी घ्यायची, त्या झाडांना काय काय टाकायचं, तर ती माहिती घेऊया आपण. तर कशी आपली जून जुलै महिन्यापर्यंत ही शेवंतीचे झाडं कसे सेव करायचे म्हणजे सांभाळायचे, तर ते आपण आज बघूया. तर हे बघा मैत्रिणींनो, माझ्याकडे या शेवंतीचे झाड आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नेहमी बघत असाल तर तुम्हाला माहितीच असेल. तर हे शेवंतीचे रोपं ह्याच वर्षाचे आहेत, मी कटिंग लावलेली होती आणि एक दोन झाडं मी नर्सरीमधून आणलेले होते. तर हे बघा, तर छोट्या छोट्या कुंडींमध्येच राहू दिलेले आहेत मी. आणि आता तर नाहीच काढणार मी, रिपोर्ट नाही करणार. आता त्याचं सीझन गेला आहे ना, सीझन आता नाही आहे त्याचा. आता एप्रिलपर्यंत फक्त फुलं येतील त्याला. तर मग हे बघू शकता फुलं पण कसे येत आहे त्याला. आता एप्रिलपर्यंत येतील, पण असे छोटे छोटे येतात, असे मोठे मोठे फुलं नाही येत. तर मग आता आणि फुलं पण आता ऊन वाढलं आहे ना, तर मग मार्च एप्रिलमध्ये ते फुलं पण असे सुकून जातात, एवढी वाढ नाही होत शेवंतीची. तर मग काय काळजी घ्यायची ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, तुमच्याकडे जर अशा शेवंतीचे जुने झाडं असतील ना, तर मग त्याच्या आत्ता सध्या तुम्ही असे कळ्या जे येत असतील ना, तर मग तुम्हाला जर फुलं घ्यायचे असतील तर मग घेऊ शकता. पण तुम्हाला जर शेवंतीचे झाडं जास्तीत जास्त प्रमाणात त्यांची वाढ व्हायला पाहिजे आणि जून जुलै महिन्यामध्ये त्यांची जास्त वाढ, फुलं चांगले यायला पाहिजे असल्यामुळे, तर तुम्ही आत्ता त्या शेवंतीला म्हणजे कळ्या नाही घ्यायच्या, म्हणजे फुलं नाही घ्यायचे, फुलं कट करायचे. तर मग हे बघू शकताय बघा, हे जे फुलं सुकले ना माझ्या शेवंतीचे, तर हे मी बी म्हणून ठेवलेले आहेत. तर मग याचं हे सुकले झाडावर सुकलेले जे फुलं असतात ना, त्याच्यापासून मग बी तयार होतं. तर नवीन शेवंती लावण्यासाठी जून आता पावसाळा येईल ना, तर पावसाळ्यामध्ये हे फुलं जर आपण आवरून ठेवले ना, म्हणजे सांभाळून ठेवले ना, तर मग त्या बीपासून नवीन रोपं तयार होतात. तर त्याच्यासाठी मी सगळ्या शेवंतीच्या याच्यावर फुलं असे सुकू दिलेले आहेत. तर असे दोन तीन दोन तीन प्रत्येक झाडाला सांभाळून ठेवायचे, सुकू द्यायचे ते झाडावरच, आणि मग त्याचं बी तयार होईल आणि आपल्याला मग बी भेटेल. जून जुलै महिन्यात ते लावायचं, मग नवीन रोपं तयार होतील. तर तुमच्याकडे पण असेल तर तुम्ही असं करू शकता. तर मग हा दुसरा बार असल्यामुळे दुसरा बार असं एवढे खास फुलं येत नाही, छोटे छोटे येतात. तर मग आता नवीन आपल्याला जर झाड छान ठेवायचं असेल तर मग हे फुलं सगळे काढून टाकायचे.
तर मग हे बघा, हे असे जर राहिले ना ते फांद्या, तर हे सगळे कट करून टाकायच्या. असे सुकलेले ते सुकलेल्या फांद्या सगळ्या कट करायच्या. आणि आता काही खत वगैरे द्यायची काही गरज नाही, पाणी टाकत राहायचं आणि जास्त कडक उन्हात पण नाही ठेवायचं हे झाडं. आणि हे बघा, हे सुकलेले पानं, हे घाण वगैरे सगळी काढून टाकायची. खालचे जे पानं सुकतात ना ते सगळे काढून टाकायचे. आणि नीम ऑइलचा स्प्रे करत राहायचा, बेकिंग सोड्याचा स्प्रे करत राहायचा आपला घरगुती, तर त्याच्याने पण छान होतं ते झाड. आपण जर त्या झाडाला नेहमी बघत राहिलो, नेहमी फवारे करत राहिलो तर मग छान राहतात ते झाडं. आणि हे बघा, एक खालून असे खालून ज्या फांद्या येतात ना, हे बघा दिसतंय का तुम्हाला ग्रीन, तर इथे दाखवते मी तुम्हाला ह्या शेवंतीचे. हे बघा, इथे खालून येत आहे बघा. हे आता सगळ्यात छान राहतात झाडं, म्हणजे हे जे आता येत आहे ना तर ते तसेच ठेवायचे आणि जून जुलै महिन्यात नवीन लावायचे ते, तर मग दुसरीकडे पण दुसरे झाडं तयार होतील. तर ते खालून सकर्स येतात ना तर ते चांगले असतात, हेल्दी असतात, तर मग ते तसेच ठेवायचे आणि जून जुलै महिन्यातच काढायचे ते. जसं आता गुलाबचं झाड राहतं ना, तर मग गुलाबाचं कसं राहतं, ग्राफ्टेड प्लांट असल्यामुळे ते खालून जे रोपं येतात ना तर ते काही कामाचे नसतात. ती सकर ब्रांच असते, म्हणजे सकर फांदी असते ती, तिला फुलं येत नाही. पण तसं हे शेवंतीचं नसतं, शेवंतीचे जे खालून येतात ना ते चांगले असतात, त्यांना त्याच्यावर जास्तीत जास्त फुलं येतात अजून. तर मग तुम्ही पण असं म्हणजे तुम्हाला जर बी पण पाहिजे असेल तर मग तुम्ही पण असं 2-3 फुलं झाडावर सुकू द्यायचे आणि सांभाळून ठेवायचे आणि लावायचे मग नंतर. तर मग सध्या तरी आता मी तरी सध्या काही म्हणजे खत वगैरे दिलं नाही, असंच पाणी टाकते रोजचं आणि लिक्विड खतं देते फक्त, दुसऱ्या झाडांना देते ना मग ते लिक्विड खतं देत राहते यांना की बुवा असं पावसाळ्यापर्यंत चांगलेच जास्तीत जास्त कशी वाढ होईल. आणि आता या कळ्या आहे ना, या आता चांगले फुलं म्हणजे मोठे मोठे फुलं नाही होत सीझन नसल्यामुळे, तर मग ते मी काढून टाकते. मग जास्तीत जास्त झाड वाढायला पाहिजे, त्याच्यामुळे मग त्या फुलं कळ्या काढून टाकते मी. तर मग ते जर वाढत राहिले तर मग ते प्लांट पण आपलं वाढत नाही ना, त्याच्यामुळे मग मी हे कळ्या काढून टाकते, सुकलेले फांद्या वगैरे ते पण काढून टाकते.
कारण की फुलं आता काही छान येणार नाही. बघा ही जी कळी आहे ना बघा, तर ही एवढी काय आता फुल येणार नाही तिला, तर मग ती काढून टाकते मी. म्हणजे जास्तीत जास्त आपलं झाड जास्त फांद्या येतील, मग वाढ चांगली होईल त्याची. तर आत्ता मी मागे मस्टर केकचं लिक्विड टाकलं, त्यानंतर मग बऱ्यापैकी वाढली ती शेवंती. तिची आता वाढ चांगली झाली आणि मध्ये मध्ये स्प्रे करत राहायचा मग. तर हे जरी फुलं आहेत ना तर हे पण मी काढून टाकणार आहे. आणि हे बघा खालून जी येतात नाही फांद्या त्या पण मग लावता येतात आपल्याला सीझनमध्ये. तर मग तुमच्याकडे आहे का शेवंतीचे रोपं तर असतील तर तुम्ही पण आत्ता सेव करून ठेवा, सांभाळून ठेवा पावसाळ्यापर्यंत. आणि पावसाचं पाणी बी लागू नका द्या त्या झाडांना, आणि जास्त उन्हामध्ये पण नका ठेवू. सकाळच्या एकदम अगदी 1-2 तासाचं जर सकाळचं ऊन असेल ना तिथे ठेवा आणि पाणी टाकत राहायचं मग रोज, तर मग छान राहतात ते शेवंतीचे रोपं. आणि मग सीझन आल्यावर नवीन लावले तर मग भरपूर प्रमाणात फुलं येतात. तर बघा मग बघा मैत्रिणींनो कसा वाटला व्हिडिओ, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.